महाराजांचा हा पुतळा कोसळल्यानंतर राजकीय वादंग पेटलाय. शिवरायांचं स्मारक हे शिवभक्तांना ऊर्जा देणारं असतं, त्यामुळं हा पुतळा पुन्हा सन्मानानं उभारण्यात यावा अशी मागणी शरद पवार गटाचे खासदार Amol Kolhe यांनी केली आहे. तर कुणाच्याही स्वार्थासाठी कामाच्या दर्जासोबत कसलीही तडजोड करू नये असंही त्यांनी म्हटलंय.
इव्हेंटबाजी करण्याच्या नादात, माननीय पंतप्रधानांच्या कदाचित वेळ जुळवण्याच्या नादात निकृष्ट दर्जाचं काम झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे केवळ पुतळा नसतो, तमाम शिवशंभू भक्तांच्या भावना त्याच्याशी जोडलेल्या असतात. ती एक शिवप्रेरणा असते, ते एक प्रेरणास्थळ असतं. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेला किल्ले सिंधुदुर्ग 350 वर्षांनंतर समुद्राच्या लाटा खाऊनही अजूनही त्याच दिमाखात शिवस्वराज्याची याद देत उभा आहे, त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत इतकी अक्षम्य हेळसांड करण्यात यावी हेच खरोखर चीड आणणार आहे. आणि हा जो कोणी ठेकेदार होता, जे कोणी अधिकारी होते, यांची सगळ्यांची चौकशी करण्यात यावी. आणि महायुती सरकारचा, भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा मी निषेध करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयात सुद्धा अशा पद्धतीने माननीय पंतप्रधानांची व्यक्तिपूजा करण्याच्या नादात कामाच्या दर्जाचं जे सातत्य असायला हवं, जो कामाचा दर्जा असायला हवा हा राखला गेला नाही, हे खरोखर.